नमस्कार, मी अंतेश्वर सुकणे, लातूर जिल्ह्यातील मीटर रीडर आहे आणि या ठिकाणी या हिवाळी अधिवेशनावर संपूर्ण महाराष्ट्रातील MSEDCL meter reader कंत्राटी कामगार संघटनेतर्फे या ठिकाणी आमचं 3 दिवसीय साखळी उपोषण या ठिकाणी आयोजित आहे. आणि या ठिकाणी मीटर रीडर म्हणजे हा महावितरणचा सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य हा कणा असतो, जो की महावितरणचा सर्वात पाया जो असतो तो मीटर रीडरपासून होतो, जो की प्रत्येक कंझ्युमरची रिडिंग घेणे, त्याचे बिल वाटप करणे हा सर्वात महत्त्वाचा आणि कमाईचं साधन जो आहे महावितरणचं तो म्हणजेच या ठिकाणी आम्ही मीटर रीडर आहोत. आणि महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी जो स्मार्ट मीटरचा प्रोग्राम या ठिकाणी सुरुवात केलेला आहे, त्यामुळं महाराष्ट्रातील जवळपास 25 ते 30 हजार मीटर रीडर या ठिकाणी आम्ही बेरोजगार होणार आहोत. त्यामुळं जवळपास 25 ते 30 हजार घरावरती, आमच्या परिवारावरती उपासमारीची वेळ या ठिकाणी 100% येणार आहे. त्यामुळं आमची स्मार्ट मीटरला विरोध नाही, जो सरकारचा निर्णय असेल त्याला आम्ही विरोध करणार नाही, कारण त्यांनी जर निर्णय घेतला असेल त्यांनी विचारपूर्वक केला असेल. पण आमची मागणी अशी आहे की आम्ही कमीत कमी मागील 20 ते 25 वर्षापासून या महावितरणसाठी आम्ही कार्य करत आहोत. त्यामुळं आमची एकच मागणी आहे की आम्हाला वयाच्या 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार मिळावा व समान वेतन, तसेच बाह्यस्रोत कर्मचारी म्हणून कंत्राटी कामगार म्हणून महावितरणमध्ये समावेश करून घेण्यात यावा. कारण ते स्मार्ट मीटर बसल्याच्या नंतर आम्हाला काही असेल ते काम आम्हाला द्या, आम्ही ते काम करू. पण आमच्यावर जवळपास महाराष्ट्रातील 25 ते 30 हजार मीटर रीडर यांच्या परिवारावरती उपासमारीची वेळ आणू नका, ही सरकारला आमच्या सर्व मीटर रीडरतर्फे कळकळीची नम्र विनंती.
कुठून कुठून आले?
जवळपास महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी 1,500 ते 2,000 मीटर रीडर या ठिकाणी हजर झालेले आहेत. कारण भविष्याचा आणि त्यांच्या परिवाराचा आणि लहान मुलाबाळांच्या पोटाचा प्रश्न असल्यामुळं महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी रीडर उपलब्ध आहेत.
दादा, आपण इथून डेलिगेशन द्यायला गेले, काय आश्वासन दिलं आणि कोणासोबत आपलं भेटणं झालं?
आमचं सचिव साहेबाबरोबर भेटणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की ऊर्जा मंत्र्याबरोबर आम्ही तुमची संघटनेची मिटिंग घेऊ.
त्याच्यामुळे ते आम्हाला ऊर्जा मंत्र्याची मिटिंग घेणार आणि फडणवीस साहेबांची भेट घेऊन घेऊ असं त्यांनी बोललेलं आहे.
आपण काय मागण्या त्यांच्याजवळ समोर मागल्या?
साहेब, आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की आमचं रोजगारच जाणार आहे स्मार्ट मीटर लागल्यानंतर, तर आम्हाला शाश्वत रोजगारासाठी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आमच्या इतर मागण्याही आहेत आपला, पण शाश्वत रोजगार आम्हाला आहे. जसं कंत्राटदार विरहित आम्हाला रोजगार पाहिजे, हरियाणा पॅटर्नसारखं आम्हाला काम पाहिजे, दुसरी मागणी आहे आमची. आम्हाला PF, ESI, medical हे भत्ते मिळत नाही, ती आमची सुद्धा एक मागणी आहे. अशा प्रकारे आमची 4-5 मागण्या आहेत, पण महत्त्वाची मागणी म्हणजे आमची शाश्वत रोजगार महत्त्वाची गोष्ट आहे.
जर मागण्या पूर्ण न झाल्या तर आपल्या समोरचं पाऊल काय राहील?
नाही, मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, जर आम्हाला जर आमची मिटिंग जर ऊर्जा मंत्री साहेबांबरोबर घेतली नाही किंवा आमच्या मनाला जर त्यांनी काम झालं नाही, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्राचे काम बंद बंद आंदोलन करू.
आता खाते वाटप व्हायचं आहे, पण ऊर्जा मंत्री कोण हा आता प्रश्नचिन्ह आहे, त्याच्यावर आपलं काय मत आहे?
नाही सर, ऊर्जा मंत्री खाते सकाळी वाटप झाल्यामुळे जे बावनकुळे साहेब नाव आलेलं आहे, त्याच्यामुळे बघू आता कोण होतात नाही का.
3 दिवसीय उपोषण सुरू आहे, आपण इथे भेट दिली, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आपली?
हा अतिशय मीटर रीडरचा गंभीर विषय आहे आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं हा प्रकल्प स्मार्ट मीटरचा सरकारी रेटून लावत आहे, इलेक्शनच्या पहिलेच ह्या स्मार्ट मीटर लावण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, पण लोकांचा विरोध आणि ह्या मीटर रीडरचा पुनर्वसनाचा काहीच विचार न करण्यात आल्यामुळे येणाऱ्या इलेक्शनला बघून त्यांनी तुर्तास स्थगिती दिली होती. पण आज काही भागात महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर लावण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. खरं तर स्मार्ट मीटर लावणं हे ऐच्छिक राहायला पाहिजे. इलेक्ट्रिसिटी ऍक्ट प्रमाणे ऐच्छिक पाहिजे की ज्याला असं वाटते की स्मार्ट मीटर लावण्याचा फायदा आहे त्याला स्मार्ट मीटर लावणं बांधिलकी आहे. पण कोणाची इच्छा किंवा कोणाचे मत न जाणून न घेता हा स्मार्ट मीटर लावण्याचा उपक्रम पुन्हा सरकारनं सुरू केला आहे. याचा निषेध करण्यासाठी आज हे सगळे मीटर रीडर कर्मचारी इथं आमरण उपोषणावर बसले आहे. खऱ्या अर्थानं स्मार्ट मीटर लावणं हे खूप काही गरजेचं नाही. आजच्या तारखेला जे डिजिटल मीटर आहे, हे डिजिटल मीटरमध्ये ॲक्युरेसी आहे, इथं विजेची जी चोरी आहे ती पण बऱ्या पैकी कमी झालेली आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा बाहेरच्या देशात फॉरेन कंट्रीजमध्ये जिथं पॉप्युलेशन कमी आहे, जिथं एम्प्लॉईज मिळत नाही, अशा ठिकाणी हा उपक्रम हा खऱ्या अर्थानं चांगला आहे. पण आपल्या भारतामध्ये जिथं बेरोजगारीनं आपण 45 वर्षात सगळ्यात जास्त बेरोजगारी ह्या वर्षात, ह्या मागील 5 ते 10 वर्षात आहे असं म्हणतात, तर नवीन नवीन उपक्रम रोजगार निर्मितीचे करण्यापेक्षा ज्यामुळे जवळपास 35 ते 40 हजार मीटर रीडर फक्त महाराष्ट्रात आहे, मग देशात किती असतील, तर 35 ते 40 हजार कुटुंब हे बेवारसपणे स्मार्ट मीटरच्या उपक्रमामुळे होणार आहे. त्यांचा पुनर्वसनाचा कुठेही विचार करण्यात येत नाही. त्यामुळे यांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला माझा समर्थन आहे. ह्या पद्धतीचं ज्यावेळेस स्मार्ट मीटर लावण्याचा जो उपक्रम सुरू झाला होता त्यावेळेस मी माझ्या बहुजन विचार मंचातर्फे मी त्याचा विरोध केला, डेप्युटेशन दिले होते. काही एरियामध्ये मी जनजागृतीला सुरुवात केली होती. पण मला असं वाटतंय की आज पुन्हा ही वेळ आलेली आहे. ह्या मीटर रीडर संघटनेच्या समर्थनार्थ मी यांना इथं समर्थन देण्याकरता आलेलो आहे. आणि याच्यानंतर जेव्हा जेव्हा गरज पडेल, कारण जनजागृती यासाठी करणं गरजेचं आहे की जोपर्यंत लोक याच्या विरोधात येणार नाही तोपर्यंत मला असं वाटतं हा उपक्रम थांबणार नाही. कारण 12,000 हे स्मार्ट मीटरसाठी देणं हे त्या कंझ्युमरच्या हातात पाहिजे. तुम्हाला मला 12,000 रुपये द्यायचे आहे का, स्मार्ट मीटरने माझा फायदा आहे का? 800 ते 1000 रुपयाचं ज्यांचं बजेट राहते, कधी 10%, 20%, 30% विजेचे दर वाढतात. तर आज तुम्ही जी वीज तुम्ही यूज नाही केली त्याचा ॲडव्हान्समध्ये आपण पैसे का बरं भरायला पाहिजे? आणि समजा तुमचे काही कारणाने तुम्ही पैसे भरू शकले नाही, तुमचं मीटर बंद होणार. रात्री बेरात्री कधी पण तुमचं समजा मीटर बंद झालं तर तुम्हाला जी गैरसोय होणार. आणि हा सगळ्यात मोठा प्रश्न ह्या मुलांचा रोजगारांचा आहे. आज हे लोक यांचे कुटुंब आज 2007 पासून माझ्याकडे ह्या मीटर रीडर चं माझं काम आहे. आता माझ्या इथं काम करणारे जे जवळपास 200-250 जे कर्मचारी आहे, ज्यांनी 2007 पासून काम करत असताना आज ह्या डिपार्टमेंटलाही फायदा पोहोचून दिला. वीज चोरी कमी करण्याचं आमचं 99% आमचं इफिशियन्सी आहे, एवढं 99% आम्ही बिलाचं रिडिंग करतो. एवढं चांगलं काम करत असताना आज त्या कामाच्या भरोशावर त्यांनी लग्न केले, मुलं बाळ झाले, त्यांचे शिक्षणाचे प्रश्न आहे, त्यांचे राहण्याचे प्रश्न आहे, कोणी घर घेतलं, लोन घेतलं, तर हा जवळपास एक 25 ते 30 हजाराचा कंत्राटी कामगार हा कुठे जाणार आहे? याचा कुठेतरी विचार ह्या सरकारने केला पाहिजे. माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही इलेक्ट्रिसिटी ऍक्ट प्रमाणे याला तुम्ही ऐच्छिक करा. ज्याला असं वाटतंय त्यांना स्मार्ट मीटर लावायचा, ज्या कंझ्युमरला वाटते का आपलं जे डिजिटल मीटर आहे, आणि हे डिजिटल मीटर काही लोकांनी खरेदी केलेलं नाही आहे, सरकारने त्यांच्या लॅबमध्ये टेस्ट करून हे दिलेलं आहे आणि आज बऱ्यापैकी त्याची ॲक्युरसी आहे. आज आमचा कुणाचा ह्या कामगारांचा किंवा म्हणा आमच्या कॉन्ट्रॅक्टरचा ह्या नवीन टेक्नॉलॉजीला कोणाला कोणता विरोध नाही आहे. तसं राहिलं असतं तर मेकॅनिकल मीटर ज्यावेळेस बदली केले मग त्यालाही 8-10 वर्षच झाले ते बदली करून आता लावले. तर अशा तऱ्हेनं नवीन हा स्मार्ट मीटर लावण्याचा हा जो प्रकार आहे हा एक फार मोठा बिझनेस प्लॅन असं सगळ्यांना वाटते. हा कुठेतरी सरकारने याच्यामध्ये दखल देऊन इलेक्ट्रिसिटी ऍक्ट प्रमाणे ऐच्छिक केला पाहिजे, जेणेकरून ह्या कंत्राटी कामगारांचे यांचा रोजगार हा वाचला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं हजारो कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून सरकार थांबू शकते. हा समजा त्यांनी उपक्रम मागे घेतला तर.
भाऊ, एक महावीज निर्मितीचा पण एक प्रश्न असा आहे की जेव्हा ते बिल पाठवतात बाकीचे, तर ते युनिट प्रमाणे पाठवतात, युनिट पण वाढलेला आहे, पण इतर खर्च खाली पण दाखवतात. या इतर खर्चाचा विषय काय आहे आणि इतर खर्च घेऊन हे लोकांना भ्रमित करत आहे का?
नाही नाही, हा जो इतर जो खर्च आहे, हा इतर खर्च हा वेगवेगळे जे डिस्ट्रीब्युशन आणि याचे जे लॉसेस राहतात तो कुठेतरी सगळ्या कंझ्युमरकडनं हा केलेला असते. तर तुमचा जो तो तो स्मार्ट मीटरमध्ये राहणार आहे. हा स्मार्ट मीटरमध्ये तुमचे रेट जे आहे, रेटचा विषय तर नाही, स्मार्ट मीटर राहो का डिजिटल मीटर राहो, रेट तर सरकारच ठरवणार आहे, नाही का? MERC त्याला अप्रूव्हल घेऊन जे सरकार जे काही रेट वाढ करत असते ते तर करणारच आहे. विषय असा आहे की डिजिटल मीटरपेक्षा स्मार्ट मीटरनं फायदे का होणार आहे? फायदे काहीच नाही ना, उलट महाराष्ट्रातले 25 ते 30 हजार कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. विषय तो आहे. त्याच्यासाठी हे आंदोलन आणि हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. कुठेतरी सरकारने त्यात लक्ष घालून हा उपक्रम थांबवला पाहिजे किंवा ऐच्छिक केला पाहिजे, ह्या मताचा आम्ही.